दाणे घेऊन येतो बाप म्हणाला, त्या दिवशी पाखरांनी उपवास केला. कुणी शोधल्या जाती आणि कुणी शोधले धर्म, कुणी शोधल्या जाती आणि कुणी शोधले धर्म. माणूस माणसाला संविधानात भेटला, माणूस माणसाला संविधानात भेटला. कविता विद्रोही आहे, पिंड विद्रोही आहे, म्हणून संविधान नावाची विद्रोहीच कविता तुमच्यासमोर ठेवतो. कवितेचं शीर्षक संविधान. लोकशाहीचा रोज इथे बलात्कार होतोय. अरे लोकशाहीचा रोज इथे बलात्कार होतोय, संसदेत बलात्कारी मोकाटमध्ये फिरतोय. लोकशाहीचा रोज इथे बलात्कार होतोय, संसदेत बलात्कारी मोकाटमध्ये फिरतोय. संविधानातल्या कलमांना ढिसूळ करून, अरे संविधानातल्या कलमांना ढिसूळ करून एक जल्लाद म्हणे मन की बात बोलतोय, एक जल्लाद म्हणे मन की बात बोलतोय. गांडू आणि भडव्यांनी संसद भरून गेली. अरे गांडू आणि भडव्यांनी संसद भरून गेली, इथेच माझ्या लोकशाहीची हत्या झाली. गांडू आणि भडव्यांनी संसद भरून गेली, इथेच माझ्या लोकशाहीची हत्या झाली. सांगून गेले अण्णाभाऊ साठे आम्हाला. अण्णाभाऊ साठे संसदेला हिजड्यांची हवेली म्हणले, म्हणून शेर घेतलाय की सांगून गेले अण्णाभाऊ साठे आम्हाला, ती संसद म्हणे हिजड्यांची हवेली झाली, ती संसद म्हणे हिजड्यांची हवेली झाली. आणि पुरोगामी विचाराची माणसे यांनी मारली. बुद्धांचा विचार घेऊन चालणाऱ्या दाभोळकरांना यांनी रस्त्यामध्ये गोळ्या घातल्या आणि दाभोळकरांना संपवलं, पानसारे सरांना संपवलं. म्हणून हे गोळी घेतलेत की पुरोगामी विचाराची माणसं यांनी मारली. तुकोबांच्या विचारासारखे, तुकोबांच्या गाथेसारखे विचार त्यांचे तरले. पुरोगामी विचाराची माणसं यांनी मारले, तुकोबांच्या गाथेसारखे विचार त्यांचे तरले. अरे संपलेच नाहीत दाभोळकर पानसारे यांना, अरे संपलेच नाहीत दाभोळकर पानसारे यांना. त्यांच्या विचाराची माणसं इथं उभा राहिली, त्यांच्या विचाराची माणसं इथं उभा राहिली. संविधानाची विटंबना रोज इथे चालू आहे. अरे संविधानाची विटंबना रोज इथे चालू आहे. आम्ही झालो शंड आणि लेखण्या झाल्यामुळे घ्या आमच्या. संविधानाची विटंबना रोज इथे चालू आहे, आम्हीच झालो शंड आणि लेखण्या झाल्यामुळे घ्या आमच्या. एकदा पेरा मेंदवात तुमच्या भीमाच्या लेखण्या, मग आपोआप भडकतील विद्रोहाच्या ठिणग्या, मग आपोआप भडकतील विद्रोहाच्या ठिणग्या. आणि शेवटचे वळे की जाता जाता एक तुम्हाला मी सांगून जातो. समोर बसलेल्या माझ्या मित्रांसाठी ओळे आहेत की जाता जाता एक तुम्हाला मी सांगून जातो, शंडासारखं जगणं आता सोडलं पाहिजे.
अरे जाता जाता एक तुम्हाला मी सांगून जातो, शंडासारखं जगणं आता सोडलं पाहिजे. अरे रक्तात, अरे आपण वारसदार त्या शाहू फुले शिव आंबेडकरांचे. अरे आपण वारसदार त्या शाहू फुले आंबेडकरांचे, म्हणून रक्तात संविधान आपल्या जिवंत असलं पाहिजे, म्हणून रक्तात संविधान आपल्या जिवंत असलं पाहिजे, म्हणून रक्तात संविधान आपल्या जिवंत असलं पाहिजे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.